लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
त्र्यंबकेश्वर येथून उद्या प्रस्थान होणाऱ्या संत श्री निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्यासाठी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे, पत्नी शर्मिला आणि पुत्र अमित ठाकरे यांच्यासह 2 दिवस नाशिक दौऱ्यावर येणार आहे. लोकसभा निवडणुकीनंतर आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनामधून रणनीती तसेच अन्य तयारीसाठी पदाधिकाऱ्यांनी शक्ती प्रदर्शनाची जोरदार तयारी सुरू केलेली आहे. बुधवारी सायंकाळी म्हणजेच आज सायंकाळी ते नाशिकमध्ये दाखल होतील. राज ठाकरे यांचा हा पूर्ण दौरा धार्मिक असून तो खाजगी असल्याचं देखील यावेळी सांगण्यात आलेलं आहे. राज ठाकरे यांनी यंदाही लोकसभा निवडणुकीत उमेदवार उभा केलेला नव्हता. पंतप्रधान मोदी यांना पाठिंबा देत महायुतीला बळ दिलेलं होतं. आता ठाकरे यांनी विधानसभा निवडणूक स्वबळावर लढण्याची तयारी सुरू केली असून तसे संकेत दिले जात आहेत. या पार्श्वभूमीवर बुधवारी आणि गुरुवारी ते 2 दिवसीय नाशिक दौऱ्यावर येत आहेत. उद्या पंढरपूरकडे प्रस्थान होणाऱ्या संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याला देखील ते हजेरी लावणार आहे. दरम्यान हा त्यांचा राजकीय दौरा नसल्याचं मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान राज ठाकरे अनेक दिवसाच्या कालावधीनंतर नाशिकमध्ये दाखल होणार असल्यानं मनसे पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.